कसं काय मंडळी, जय हिंद जय भारत. मी अजय अर्चना बाबासाहेब गायकवाड, in short Mr.Gaikwad09. Are you fine? मी माझ्या थर्ड ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मी आज डोंबिवली येथील गारडा सर्कल येथे जे पुस्तक आदान प्रदान महोत्सव भरलेला आहे तिथे मी आज आलेलो आहे आणि तिथे कशा प्रकारे पुस्तकांचे आदान प्रदान आहे, कशा प्रकारे मराठी साहित्याला पुढाकार देण्यात आलेला आहे ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तरी शेवटपर्यंत तुम्ही सोबत राहा. धन्यवाद.
तर मंडळी, पुस्तक आदान प्रदान महोत्सवामध्ये पुस्तकांपासून पुस्तकांची खूप सुंदर अशी सजावट केलेली आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही माझ्या मागे पाहिले असेलच, मराठीचा म देखील पुस्तकांच्या सजावटीत आहे.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
तसेच मंडळी, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, आपल्या मराठीची मूळ अक्षरे अतज्ञ बाराखडी येथे उभारली आहे, ज्याची आपल्या सर्वांनाच ओळख असली पाहिजे. मंडळी, पटकन मला कमेंटमध्ये सांगा, बाराखडीमध्ये किती अक्षरे असतात?
उत्तुंग भरारी घेऊया उज्ज्वल भविष्यासाठी.
एक दिलाने उमटू दे जय घोष आज हा ओठी.
दरी खोऱ्यातून नाद घुमू दे एकच दिन राती.
मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
तर मंडळी, तुम्ही पाहिलेच आहे किती उत्तम आणि छान असा प्रतिसाद इथे लोकांचा मिळत आहे. चला तर मग आपण येथील काही वाचकांशी संवाद साधू आणि त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर मंडळी, तुम्ही पाहिले इथे कशा प्रकारे पुस्तकांचे आदान प्रदान करत आहेत. वाचलेली पुस्तके इथे आणून दुसरी पुस्तके वाचण्यासाठी घेऊन जात आहेत. लहान मुलांचाही इथे चांगला प्रतिसाद मिळत आहे. याचबरोबर मीही येथे वाचनाचा थोडा आस्वाद घेतला.
नमस्कार मंडळी, मी आता माझ्यासोबत आहेत पुंडलिक पै सर, ज्यांनी पूर्ण पुस्तक आदान प्रदान याचे आयोजन केले आहे, संस्थापक आहेत ते. मी दोन शब्दामध्ये त्यांना ही कल्पना कशी आली हे त्यांच्याकडनं मी ऐकून घेईल आणि आपण त्यांना ही कल्पना कशी आली हे ते त्यांच्या शब्दामधनं आपण ऐकू इथे.
नमस्कार, मी पुंडलिक पै, पै फ्रेंड्स लायब्ररीचा संचालक आणि गेले 38 वर्ष पै फ्रेंड्स लायब्ररी कार्यरत आहे. तर हे पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन जे आहे, तर ते हे लोक आपल्याकडनं पुस्तकं घेऊन येतात जे त्यांचे वाचून झालेले आहेत आणि त्यांच्याकडे एक्स्ट्रा पुस्तकं आहेत ते इकडे घेऊन येतात आणि प्रदर्शनामध्ये पुस्तकं जे ठेवलेले असतात त्याच्या बदली ते दुसरी पुस्तकं घेऊन जातात. आणि ही संकल्पना जी आहे तर ते हे लोकांच्या घरी जे काही पुस्तकं आहेत ते दुसऱ्या कोणाला तरी उपयोग यायला पाहिजे म्हणून हे 2017पासून आम्ही सुरुवात केलेली आहे.
तर मंडळी, पुंडलिक पै सरांनी त्यांचे मनोगत थोड्या प्रकारे व्यक्त केले आणि त्यांना ही कल्पना कशी आली हे तुम्ही जाणून घेतले. आता इथे लोकांचा प्रतिसाद कशा प्रकारे आहे, लोक इथे कशा प्रकारे येत आहेत आणि कशा प्रकारे इथनं पुस्तकांची देवाणघेवाण होतीये, कुठल्या प्रकारे होते, हे सर्व आपण आता सरांना व्यक्त करण्यासाठी सांगू.
पै फ्रेंड्स लायब्ररी नेहमी वेगवेगळे उपक्रम घेत असते. त्याच्यामध्ये फ्रेंड्स कट्टा, बुक स्ट्रीट आणि त्याच्यातला हा एक भाग आहे पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन. तर इकडे लोक जे आहेत ते आपण ॲक्च्युअली काय आहे की पुस्तकांचा प्रचार आणि प्रसारासाठी आपण हा सर्व उपक्रम करत असतो. तर इकडे लोक एका वेगळ्या विचाराने येत असतात की इकडे पाहिजे ते पुस्तक त्यांना मिळतं आणि या कारणामुळेच आज जे पुस्तक आदान प्रदान प्रदर्शन जे आहे ते बहुचर्चित आणि लोकप्रिय आहे आणि इथे आल्यानंतर त्यांना पुस्तक मिळण्याचं समाधान 100% मिळतं.
सर, इथे जवळपास किती पुस्तके उपलब्ध आहेत ते तुम्ही सांगू शकाल का?
इथे जवळपास लाखभर पुस्तकं आहेत आणि तुम्हाला मला सांगायला खूप आनंद वाटतो की आजच्या दिवसात एका दिवसामध्ये 21,550 पुस्तकांचं आदानप्रदान झालेलं आहे. आज सर्वात उच्चांक आहे 8 वर्षामधला.
तर सरांना मी शेवटचा एक प्रश्न विचारेल की सर, यावर्षीची जी थीम आहे मराठी भाषा, मराठी भाषा ही थीम निवडण्यामागचे कारण तुम्ही सरांकडनं मी दोन शब्दामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न.
तर आपले पंतप्रधान मोदी जे आहेत त्यांच्या कल्पनेने आपल्याला ऑक्टोबरमध्ये मराठी भाषेला अभिजात मराठी दर्जा मिळाला. तर आम्ही दरवर्षी काहीतरी काय वेगळं एक थीम घेऊन काम करतो. जसं APJ Abdul Kalam नगरी, पुलनगरी, गेल्या वर्षी राम मंदिर होतं, विज्ञानाचं होतं. तर यावर्षी आम्ही EA मराठीची नगरी केलेलं आहे. तर आपण तिथे सुरुवातीला म चं एक पुस्तक आणि म अक्षर आहे, त्याच्यानंतर बाराखडी लिहिलेलं आहे आणि मराठीचा अख्खा इतिहास आहे. आणि नंतर बाहेर बघितलं असेल तर संतांचे हे आहे, कुटीर तयार केलेलं आहे आणि जे काय पुस्तकं वापरले गेलेले आहेत ते सर्व मराठीमध्ये, म्हणजे अख्खं जे हा जो भाग आहे तो अख्खा भाग आम्ही मराठीकरण केलेला आहे.
नुकताच सरांशी संवाद साधून मला खूप आनंद झाला. सरांनी जे काय प्रकारे त्यांचे मनोगत व्यक्त केले त्याच्याबद्दल मी सरांचा खूप ऋणी आहे. सरांनी त्यांचा अमूल्य वेळ मला दिला त्याबद्दल मी सरांचा खूप आभारी आहे. धन्यवाद सर. नमस्कार, माझ्यासोबत आता आहेत डॉक्टर युवा सर आणि त्यांना मी ते जे प्रकार ज्या प्रकारे पुस्तक आदान प्रदान महोत्सव साजरा करत आहे त्याबद्दल मी त्यांची थोडी माहिती घेत आहे. ते आपलं थोडी मनोगत दोन शब्दामध्ये व्यक्त करतात.
नमस्कार. इथे आल्यानंतर इतकं पॉझिटिव्ह वाटतं की या संपूर्ण प्रांगणामध्ये जवळजवळ 60,000 पुस्तकं हा एक खजानाच उपलब्ध करून दिलेला आहे. पै फ्रेंड्स लायब्ररीच्या वतीने गेल्या 8 वर्षापासून हा उपक्रम राबवण्यात येत असतो आणि आनंदाची गोष्ट म्हणजे फक्त डोंबिवली नाही तर ठाणा, पुणे, नाशिक आणि पंढरपूर पासून लोक या ठिकाणी येतात. यावर्षी दोन दोन पंढरपूरपासून खास या ठिकाणी या उपक्रमासाठी आपण आणि रविवारचा दिवस खरं म्हणतात शनिवार रविवारचा दिवस लोक फॅमिली टाईम म्हणून वेळ घालवतात, हॉटेलला जातात, मोबाईल, पिक्चर या सगळ्यातनं त्यांनी बाजूला व्हावं, निदान एखादा रविवार एखादा शनिवार आपल्या फॅमिलीबरोबर यावा, त्यांना वाचनाची सवय लागावी, या दृष्टीने हा जो उपक्रम राबवण्यात येत आहे.
धन्यवाद सर. सरांनी जी काही अशा प्रकारे सुंदर प्रकारची मला माहिती दिली, परत एकदा सरांचे धन्यवाद करतो. सरांनी मला चांगल्या प्रकारे माहिती दिली. धन्यवाद सर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला खूप सुंदर असा संदेश दिलेला आहे. वाचाल तर वाचाल. तर मंडळी, इथे आलेल्या अनेक इतर नागरिकांशी मी संवाद साधला आणि त्यांचे मनोगत जाणून घेतले. तुम्हाला मला सांगायला आवडेल मंडळी, येथे एक 4-5 मित्रमंडळी एकत्र ह्या प्रदर्शनासाठी आले होते आणि त्यांच्याशीही मी संवाद साधला.
नमस्कार मंडळी, माझ्यासोबत आता आहेत दीपेश मोहिते आणि त्यांचा मित्रपरिवार. मी त्यांना त्यांचे मनोगत विचारणार आहे, कशा प्रकारे ते इथे आले, त्यांना या महोत्सवाची माहिती कशा प्रकारे झाली आणि ते आपले मनोगत दोन शब्दामध्ये व्यक्त करतील माझ्यासोबत.
नमस्कार, मी दीपेश मोहिते, मी वाचक आहे आणि पै लायब्ररीकडून या पुस्तक आदानप्रदान आणि पुस्तक विक्री या उपक्रमाला मागील 3 वर्षापासून येत आहे. अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. अनेक पुस्तकांना हाताळता येतं, चाळता येतं आणि अनेक वाचक म्हणून आम्ही जे काही फेसबुकला मित्रपरिवार असतो तर भेटतो. जसे आज कौशिक लेले, आम्ही मागील वर्ष 1.5 वर्षापासून भेटायचं बोलत होतो, पण अचानक इथे भेटले.
ह्या कारणाने भेट झाली.
या कारणाने आम्हाला भेटले ते. त्यामुळे वाचक म्हणून आम्ही एकमेकांच्या विचारांचंही देवाणघेवाण करतो, पुस्तकांचं तर आदानप्रदान करतो. म्हणजे आम्ही आता 5 मित्र एकत्र आलोय तर पुस्तकं घेताना आम्ही एकमेकांना देता येतील या पद्धतीने पुस्तकं घेतो आणि काही पुस्तकं आमच्याकडे जुनी आहेत, जी वाचलेली आहेत, ती इथे पुन्हा देऊन त्या बदल्यात आम्हाला चांगली आणखीन पुस्तकं घेता येतात. तर हा मला वाटतं की एक ज्ञानाचं आदानप्रदान करणारा हा उपक्रम आहे, अत्यंत महत्त्वाचा आणि यातून मराठी संस्कृती, मराठी भाषा याची उन्नती होईल. ही जी मराठी संस्कृती किंवा मराठी भाषा जी काय मागे पडत चालली किंवा वाचन संस्कृती मागे पडत चालली आहे, याला एक उभारी देणारा हा उपक्रम आहे. तर यासाठी पै लायब्ररीला आणि पै जी माझे मित्रही आहेत तर त्यांना मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद दादा.
ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही my भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
तर मंडळी, तुम्ही पाहू शकता लहान लहान मुलांसोबत प्रत्येकजण येथे पुस्तकांमध्ये रमलेला आहे. ते म्हणतात ना मंडळी, वाचण्यासाठी आणि शिकण्यासाठी कधीही वयाचे बंधन नसते. ते अगदी खरे आहे.
नमस्कार मंडळी, माझ्यासोबत आता चित्रकार, लेखक, कवी विजयराज बोधनकर सर आहेत. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, जी काही चित्र आहेत ते जेवढी काही चित्र लावलेली आहेत ती सर्व चित्र विजयराज सरांनी बनवलेली आहेत. मी दोन शब्दामध्ये विजयराज सरांचे मनोगत त्यांना व्यक्त करायला सांगतो.
नमस्कार. खरं तर हे 9वं वर्ष आहे आणि आदान प्रदान ही जी संकल्पना आहे ही इतकी सुंदर आहे की 10 वाजले तरी लोकांची जी झुंड आहे, गर्दी आहे ती आहेच. कारण वाचलेलं पुस्तक घरात पडून राहतं, तर आपल्याला त्याऐवजी दुसरं पुस्तक मिळतं. ही किती सुंदर कल्पना आहे आणि त्यासाठी फक्त 10 रुपये आकारतात. आता मी काल 15 नेले, आज 25 नेतोय. माझ्याकडे 3500 पुस्तकांचं कलेक्शन आहे. तर ही संकल्पना त्या दिवशी माननीय मंत्री म्हणजे सामंत साहेबांनी सांगितलं की हे डोंबिवलीच्या बाहेर गेलं पाहिजे आणि याची गरज आहे, कारण आत्ताची तरुण पिढी जी आहे ती सगळी रीलमध्ये अडकलेली आहे आणि त्यातनं मुंगीच्या पावलाने का होईना पण साहित्य घराघरात पोहोचलं पाहिजे आणि पोहोचतंय. पुंडलिक पै सरांची आणि त्यांची जी टीम आहे त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. आणि हा जो उपक्रम आहे तो महाराष्ट्रभर जावो, महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी याला फॉलो करो आणि घरातली पुस्तकं पुन्हा दुसऱ्यांच्या घरात जावो. जशी एक लेक दुसऱ्या घरात जाते तशी पुस्तकं दुसऱ्या घरात जावो, त्यातली आपल्या घरात येवो, असं आदान प्रदान मी सगळ्या डोंबिवलीकरांचं आणि आपलं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
सरांशी बोलून मला खूप आनंद झाला.
नमस्कार मंडळी, आता माझ्यासोबत आहेत ओमकार जाधव, QC analyst. त्यांना इथे येऊन कसं वाटलं आणि त्यांचं मनोगत ते दोन शब्दामध्ये त्यांचं व्यक्त करतात. ते कसं वाटलं तुम्हाला इथे येऊन?
खरं तर मागच्या वर्षी हे पुस्तक आदानप्रदान हा उपक्रम संस्थेने राबवला होता. अतिशय सुंदर उपक्रम आहे नवीन वाचकांकरिता. म्हणजे जवळपास डोंबिवलीमधील जे काही वाचक आहेत त्यांच्यासाठी मला तरी वाटतं की वर्षातून एकदा हे व्हायलाच हवं, जेणेकरून कमीत कमी दरामध्ये पुस्तकं मिळतात. मागच्या वर्षी मी आलो होतो, बरीचशी पुस्तकं नेली. आजही मी इथे आलोय नवीन पुस्तकांची देवाणघेवाण करायला. एक म्हणजे चांगलं असं आहे की मागच्या वर्षी जी काही मी पुस्तकं घेतली आणि जी वाचली इथून घेतलेली, ती यावर्षी मी पुन्हा जी वाचलेली पुस्तकं ती देऊन नवीन पुस्तकं मी घेऊ शकतो. ही एक चांगली संधी आहे आजच्या विद्यार्थ्यांसाठी. आपण डिजिटल युगामध्ये राहतो, आता सर्व मोबाईलवर अवेलेबल होतं, पण वाचून जे मन प्रफुल्लित होतं किंवा एक शांतता डोक्याला भेटते ती कुठेतरी हरवली आजच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि वाचन ऑब्व्हियसली कमी झालंय सर्वांमध्ये, आपण बघू शकतो.
ओमकार दादांनी जे काय आपल्याला त्यांचं मनोगत व्यक्त केले त्याच्यासाठी त्यांचे मी आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद. धन्यवाद.
चला तर मग मंडळी, घेतो आपला निरोप, भेटू पुन्हा परत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल गायकवाड आपला आभारी आहे. धन्यवाद.